नमस्कार मित्रांनो, खूप या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आरोग्य विभाग महानगरपालिका अंतर्गत विविध पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याच्यामध्ये तुमची परीक्षा होत नाही तर थेट मार्क्सवरती तुमची निवड असणार आहे. ऑनलाईन फॉर्म तुम्हाला कसा भरायचा आहे, कुठली पदं असणार आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा मित्रांनो, ही जी जाहिरात आहे याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरतीही देत आहे. तर पाहू शकता, ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाअंतर्गत ही पदभरती केली जात आहे. आपल्याला माहीत असेल NHM म्हणजेच राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत ही पदभरती केली जाते आहे. ठाणे महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटवरती देखील तुम्हाला ही जाहिरात जी आहे पाहायला भेटेल. तर पहा, ठाणे महानगरपालिकेमधील आरोग्य विभागाकडील NUHM राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान अंतर्गत 11-11 महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवरती ही पदं भरली जातात करार पद्धतीने. तर त्यासाठी तुमचे अर्ज जे आहेत मागवले जात आहेत. कुठली कुठली पदं आहेत पाहू शकता तुम्ही. सामाजिक आणि जे आरक्षण आहे त्याच्यानुसार ही पदं जी आहेत भरली जात आहेत. याच्यामध्ये बघा, 4 केडरची पदं आहेत. 4 नंबरचं पद आहे प्रोग्राम असिस्टंट QA, त्यानंतर सार्वजनिक आरोग्य व्यवस्थापक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, त्यानंतर वैद्यकीय अधिकारी मेडिकल ऑफिसर MBBS. तर ही पदं भरली जात आहेत. तर याच्यासाठी पहा, तुमच्या कॅटेगरीनुसार ज्या ठिकाणी जागा आहे त्यानुसार तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर ही पदं भरली जात आहेत. याच्यासाठी वयोमर्यादा काय असणार आहे त्याची माहिती देखील दिलेली आहे. बघा, खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38 आणि राखीव प्रवर्गासाठी 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा असणार आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे, अर्ज भरण्याबाबत सूचना दिली त्यांनी. गुगल लिंकवर ऑनलाईन गुगल फॉर्ममध्ये अर्ज विहित कालावधीमध्ये भरणं आवश्यक आहे. फॉर्म भरलेला तुम्हाला पोस्टाने पाठवायचा का नाही त्याची पुढे माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, गुगल फॉर्म लिंक ही दिलेली आहे जाहिरातीमध्ये, याचीही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्हाला याच्यामध्ये काय काय प्रती जोडायच्या त्या डॉक्युमेंटची सर्व नावं त्यांनी या ठिकाणी दिलेली आहेत. आणि आता बघा, तुम्ही फॉर्म भरल्यानंतर त्याची प्रिंटआउट काढायची, पूर्ण फॉर्म भरून त्याच्यावरती सही करायची आहे. कागदपत्र जी सर्व आहे त्याला जोडून ठाणे महानगरपालिका भवन, सरसेनानी जनरल अरुणकुमार वैद्यमार्ग, चंदनवाडी, पाचपकडी, ठाणे पश्चिम या ठिकाणी हा पिनकोड दिलेला आहे. या ठिकाणी शासकीय सुट्टीचे दिवस वगळून बाय हँड किंवा कुरिअरने, म्हणजे बघा दोन्हीही प्रकारे तुम्ही अर्ज देऊ शकता. पहिल्यांदा फॉर्म भरायचा ऑनलाईन, त्याची प्रिंट काढायची आहे, त्यानंतर तुम्ही प्रत्यक्ष जाऊन देऊ शकता किंवा कुरिअरने म्हणजे पोस्टाने, टपालाने देखील अर्ज जे आहे तुम्ही पाठवू शकता. त्यामुळे तुम्हाला जायची गरज नाही. तर गुगल फॉर्म जो आहे तो तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे. आता बघूयात आपण पदांची शैक्षणिक पात्रता, पगार काय असणार आहे त्याची संपूर्ण माहिती. बघा, या ठिकाणी 4 नंबरचं शेवटचं जे पद आहे प्रोग्राम असिस्टंट, खुल्या प्रवर्गासाठी एक जागा या पदासाठी फक्त. यासाठी तुमचं एनी ग्रॅज्युएट लागेल, With certificate of passing from GCC, typing speed 40 English आणि 30 मराठी लागणार आहे. बघा, यासाठी तुम्हाला इथं अनुभवाची कुठलीही अट त्यांनी दिलेली नाही आहे. फ्रेशर असाल तुम्ही तर अप्लाय करू शकता, मात्र 40-30 टायपिंग तुमचं ग्रॅज्युएशन नंतर या पदासाठी लागेल. स्टार्टिंग पेमेंट तुम्हाला 18,000 रुपये पर मंथ इतका असणार आहे. वयोमर्यादा मी सांगितले तुम्हाला 18 ते 38 खुल्या प्रवर्गाला आणि 43 वर्ष राखीव प्रवर्गासाठी ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, शहर आरोग्य व्यवस्थापक पब्लिक हेल्थ मॅनेजरची पोस्ट आहे, 2 जागा आहेत. SC साठी एक जागा आहे, VJA साठी एक जागा आहे. यासाठी मात्र तुमचं MBBS किंवा ते नसेल तर ग्रॅज्युएट इन हेल्थमध्ये तुमचं झालेलं आहे, ज्यामध्ये BDS असेल, BAMS असेल, BHMS असेल, BUMS असेल किंवा BPT असेल, प्लस तुमचं MPH, MHA, MBA in health केअरमध्ये ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये झालेलं असेल तरी देखील अप्लाय करू शकतात. 32,000 स्टार्टिंग पेमेंट या पदासाठी तुम्हाला असणार आहे, पब्लिक हेल्थ मॅनेजर या पदासाठी. त्यानंतर बघा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ लॅब टेक्निशियनसाठी सर्वात जास्त 19 वॅकेन्सी भरल्या जात आहेत. या पदासाठी स्टार्टिंग पेमेंट 17,000 रुपये इतका तुमचा असणार आहे. याच्यामध्ये तुमचं 12th pass plus diploma तुमचा लागणार आहे, प्लस तुमचं पॅरामेडिकल काउन्सिल रजिस्ट्रेशन देखील लागेल महाराष्ट्राचं. याच्यामध्ये तुमचा डिप्लोमा फक्त त्यांनी म्हटलेला आहे या ठिकाणी, म्हणजे लॅब टेक्निशियनचा तो तुमचं असणं गरजेचं असणार आहे. तुमच्या कॅटेगरी वाईज या ठिकाणी बघा लॅब टेक्निशियनसाठी देखील वॅकेन्सी तुम्हाला पाहता येतील. त्यानंतर मेडिकल ऑफिसरची पोस्ट आहे, ज्यासाठी 20 जागा भरल्या जात आहेत. कॅटेगरी वाईज या ठिकाणी वॅकेन्सी आहेत. याच्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे MBBS या ठिकाणी लागेल, plus clinical experience in government and किंवा प्रायव्हेट सेक्टर आणि तुमचं रजिस्ट्रेशन MNCमध्ये MMCमध्ये झालेलं असणं आवश्यक आहे. यासाठी वयोमर्यादा 69 वर्षापर्यंत असणार आहे. 60,000 स्टार्टिंग पेमेंट या पदासाठी तुम्हाला ठेवण्यात आलेलं आहे. तर ही पूर्ण पदांची शैक्षणिक पात्रता असणार आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला या जाहिरातीमध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतरच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे पाहून एकदा. आता बघा, याच्यामध्ये तुमची सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे. एक्झाम होणार नाही तर सिलेक्शन प्रोसेससाठी काय या ठिकाणी प्रक्रिया आहे त्याची माहिती तुम्हाला पुढे देतो. त्याच्या अगोदर बघा, तुम्हाला अर्ज शुल्क त्यांनी ठेवलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म पाठवाल त्यासोबत तुमचा राष्ट्रीयकृत बँकेचा एक धनादेश काढायचा आहे, म्हणजे DD तुम्हाला जोडणं आवश्यक आहे. खुल्या प्रवर्गासाठी 150 रुपये आहे आणि राखीव प्रवर्गासाठी 100 रुपयाचा DD तुम्हाला integrated health and family welfare society Thane यांच्या नावाने काढून तो तुम्हाला द्यायचा आहे. कुठल्या बँकेचा वगैरे काढायचा आहे त्याची देखील सर्व माहिती तुम्हाला याच्यात आहे. जाहिरातीमध्ये वाचून त्यानंतर DD काढा. जाहिरातीमध्ये त्यांनी सांगितलेली संपूर्ण माहिती त्यानुसार. आता बघा, निवड प्रक्रिया कशी होईल. गुणवत्तेनुसार गुणांकन पद्धतीने निवड प्रक्रिया होणार आहे. आता फक्त जी MBBS ची पद आहे त्यासाठी काय होणार आहे, मुलाखत होणार आहे. बाकीची जी पद आहेत त्यांना गुणांकन पद्धत असणार आहे, त्यासाठी इंटरव्ह्यू वगैरे काही होणार नाही, परीक्षा होणार नाही. थेट बघा, जसं की तुमचं आता ग्रॅज्युएशन मागितलंय तर ग्रॅज्युएशनमध्ये जे तुमचे मार्क्स आहेत त्याच्यानुसार बघा त्याचे 50 गुण तुमचे धरले जातील. जसे तुम्हाला उदाहरण दिले बघा, तुम्हाला जर 60% मार्क्स आहेत तर त्याचे किती मार्क्स धरले जातील त्याचं प्रोपोर्शन काढलं जाईल 60 गुणिले 50 भागिले 100 तर 30 मार्क्स तुम्हाला भेटतील. मग 50, जास्तीत जास्त 50 मार्क्स दिले जातील. मग तुमचे इथे कितीही पर्सेंटेज असतील, 60च्या ऐवजी इथं 75 असतील, कुणाचे 80 असतील ग्रॅज्युएशनचे, ते वरती जाणार मेरिटमध्ये. त्यानंतर बघा, तुम्हाला आवश्यक शैक्षणिक पात्रता मागितली त्यापेक्षा जास्त तुमच्याकडं आवश्यक शैक्षणिक पात्रतेपेक्षा जास्त पात्रता आहे तर त्याला 20 गुण दिले जातील या ठिकाणी. जसं की ग्रॅज्युएशन मागितलं तर तुमच्याकडं पोस्ट ग्रॅज्युएशन आहे तर त्याचे एक्स्ट्रा गुण तुम्हाला भेटतील. त्यानंतर तुम्हाला अनुभव त्या पदाशी संदर्भात आहे तर अनुभवाचे प्रत्येक वर्षासाठी तुम्हाला या ठिकाणी गुण दिले जातील, असे जास्तीत जास्त 30 गुण दिले जातील. अशी मिळून 100 गुणांची तुमची या ठिकाणी फायनल मेरिट लिस्ट लावली जाईल. त्यानुसार वेटिंग लिस्ट आणि सिलेक्शन लिस्ट तयार केली जाणार आहे. त्यानुसार तुमचं या ठिकाणी सिलेक्शन जे आहे ते केलं जाईल आणि त्या ठिकाणी तुमचा नियुक्ती आदेश मेलद्वारे टपालाद्वारे निर्गमित करण्यात येणार आहे तुम्हाला. तर कोणत्याही प्रकारची मुलाखत घेण्यात येणार नाही असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. गुणांकन पद्धतीने भरण्यात येणाऱ्या पदांकरिता फक्त जी वरची पद आहेत MBBS लेवलची त्यांची मात्र मुलाखत घेतली जाणार आहे. बाकीची डिटेल त्यांनी सांगितलं आहे की thanecity.gov.in ही जी वेबसाईट आहे महानगरपालिकेची त्याच्यावरती वेळोवेळी अपलोड केले जातील. याच्यासाठी तुम्हाला बघा युनियन बँकेचा डिमांड ड्राफ्ट इथं लिहिलेला आहे, त्यांनी युनियन बँक लिहिलेला आहे, त्याच्यामुळे एकदा व्यवस्थित जाहिरात वाचूनच या ठिकाणी नंतर अर्ज तुम्हाला करायचा आहे. अर्ज धनाक्रस म्हणजे DD, आवश्यक कागदपत्र एका लिफाफ्यामध्ये बंद करून तुम्हाला सादर करायचे आहेत. सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स डॉक्युमेंट द्यायचे आहेत, ओरिजिनल पाठवायचे नाही आहेत. तर ही संपूर्ण माहिती या जाहिरातीमध्ये दिलेली पाहू शकता. वैद्यकीय आरोग्य अधिकारी ठाणे महानगरपालिका ठाणे यांच्यामार्फत ही जाहिरात देण्यात आलेली आहे. हा बघा फॉर्म देखील याची ही जी अंतर्गत जी भरती आहे याच्यासाठी तुम्हाला जी पदं आहेत त्याची पुन्हा एकदा खाली त्यांनी आरक्षणानुसार माहिती दिलेली आहे, संपूर्ण वयोमर्यादेची माहिती दिलेली आहे. लिंक 2 लिंक तुम्हाला दिलेले आहेत, प्रत्येक पदासाठी वेगवेगळ्या लिंक तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतील. तर याच्या तुम्हाला संपूर्ण लिंक जी आहे त्याची लिंक तुमच्या आपल्या टेलिग्राम चॅनल जो आहे त्याच्यावरती पाहायला भेटेल किंवा त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तिथून देखील तुम्ही अप्लाय करू शकतात. तर ह्याच्यामध्ये बघा हे जे प्रतिज्ञापत्र आहे जे की लहान कुटुंबाबद्दलचं आहे, ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी हे देखील तुम्ही भरून पाठवायचं आहे. हे देखील हमीपत्र तुम्ही भरून पाठवू शकतात, ज्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे फौजदारी गुन्हा दाखल नसल्याबाबतचे, हे देखील तुम्हाला पाठवून द्यायचं आहे. तर संपूर्ण अपडेट तुम्हाला दिलेली आहे. याच्याबद्दल जे पण प्रश्न असतील अजून तुमचे काय कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा व शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत, जेणेकरून त्यांना माहिती समजेल. आणि पुढील अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.